हरे राम हरे कृष्ण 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 हरे राम हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम हरे कृष्ण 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 हरे राम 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 राम. रुपेश दादा, पहिला लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. जन्म गोकुळाष्टमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा. झाले का जेवण दादा? जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव,
नाही का?
श्री स्वामी समर्थ. हं?
इकडं
ते कुठं वाचणार?
इथं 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 तुमच्या
आराध्या, आराध्या तिकडं सर स्टँड घे. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. झाले का जेवण रुपेश दादा? जेवण झाले का तुमचे?
बाहेरच्या खुर्च्या नको.
जेवण झाले का रुपेश दादा? छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. पुढे ओढणे कुठे?
पाणी.
दिसतंय का?
हा,
नाही दिसत ना?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. गरम झाले की बाहेर पाऊस पडतो त्यात गरम होते.
हम्म.
बाहेर पाऊस पडतो त्यात गरम होते.
हम्म.
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. तिरका आहे का? तिरका दिसतो. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे लाईव्हला. नाही.
गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तो वरचा ब्लाऊज
तुम्हाला दिसणार आहे.
हा हा ते वरती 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 हात करा. हा हा हात हात लागले ना. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे लाईव्हला, लाईक करा. कुठून आहे?
श्रीकांत दादा कुठून आहेत?
कर्नाटकहून बोलत आहोत, पुणेकर आहोत. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. आपण कुठून आहात? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
आम्ही महाराष्ट्रामधून, आम्ही पण महाराष्ट्राचेच आहे.
महाराष्ट्रामधून, आम्ही महाराष्ट्र करत आहोत, पुणेकर आहोत, सध्या कर्नाटकहून बोलत आहोत. जॉबसाठी कर्नाटकला आहोत. काय करत आहे कर्नाटकमध्ये? मराठी
मराठी लोक राहतात का? खूप कमी.
कमी आहे. कर्नाटक
शंभरातला एक टक्का म्हटलं तरी चालेल.
कर्नाटकातले आपले मुंबईला भरपूर जण आहे. मुंबईला भरपूर लोक आहे कर्नाटकातले.
श्रीकांत दादा म्हणतात अच्छा ताई, मी परभणीवरून.
हो का दादा, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे दादा तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
श्रीकांत दादा नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जाऊन बघा दादा, कसे वाटते तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कैलास दादा आलेले आहे, तीन नंबरचा लाईक केले आहे ताई.
धन्यवाद धन्यवाद कैलास दादा.
नमस्कार ताई.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार दादा.
स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमशी चॅनल मध्ये कैलास दादा.
तुम्हालाही गोकुळअष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, गोकुळ अष्टमीच्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनल मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
कैलास दादा म्हणतात जेवण झालं का ताई?
हो हो दादा, जेवण झालेलं आहे. जेवण म्हणजे उपवास होता आज, गोकुळाष्टमी आहे ना, उपवास होता.
तुला पाणी खेळू नको देऊ फक्त.
मला पण हो, धन्यवाद धन्यवाद.
कृष्णा दादा म्हणतात नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार कृष्ण दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमशी चॅनल मध्ये. कैलास दादा नमस्कार म्हणते.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करायचे आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा. कैलास दादा नमस्कार घालते ना. कैलास दादा तुम्हालाही नमस्कार म्हणताय कृष्ण दादा.
लाईक केला ताई म्हणताय.
धन्यवाद धन्यवाद दादा, लाईक केले धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दाजी जेवण झालं?
हो हो कृष्णा दादा जेवण झालं.
झालेलं आहे त्यांचं जेवण.
<clears throat> यशो यशोदीप दादा हाय, नमस्कार.
यशोदीप दादा हाय, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमशी चॅनल मध्ये. दादा
कृष्णा दादा म्हणतात चार नंबरचा लाईक केला आहे.
धन्यवाद धन्यवाद दादा, चार नंबरचं लाईक केलंय, धन्यवाद.
सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा तर आम्हाला समजेल लाईव्हला कोण कोण आहे.
आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा.
यशोदीप दादा म्हणतात कुठले आपण? आम्ही महाराष्ट्राचे आहोत दादा.
महाराष्ट्राचे आहोत, कर्नाटकहून बोलत आहोत. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. जॉबसाठी कर्नाटकला आहोत, जॉबसाठी कर्नाटकला आहोत.
आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कृष्णा दादा म्हटला पंचवीस जण सीसी वर आहेत आणि फक्त चार लाईक आहे. सर्वांनी लाईक करा पटपट.
हो, लाईक नाही करत आहे ते, सीसी सीसी बनून राहतात. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि आपले व्हिडिओही जाऊन बघा.
यशोदीप दादा म्हणतात अच्छा ओके गुड टू नाव.
धन्यवाद धन्यवाद. आपण कुठं आहात यशोदीप दादा? आपण कुठं आहात?
नवीन असाल चॅनलला तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
प्लीज सपोर्ट करा ताई, लाईक करा दाजी, कमेंट्स करा. धन्यवाद कृष्णा दादा. मुंबईवरून आहेत यशोदीप दादा.
धन्यवाद दादा, मुंबई बघत आहात. धन्यवाद धन्यवाद.
झाले का जेवण, झाले का सर्वांच्या मित्रांनो?
सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. कॉमेंट्स करा छान छान.
एकदाच घे ना साखर कशाला उठेल. आकाश दादा, ताई दादा ओळखलं का? कृष्णा दादा म्हणतात गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तुम्हालाही गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कोण कोणा ओळखलं का? नाही दादा, ओळखलं का?
आकाश कोरे दादा.
आकाश आलेले असेल दादा तुम्ही याच्या आधी लाईव्हला. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा. भरपूर जण आहे लाईव्हला.
सायली गायकवाड ताई, हाय ताई, नमस्कार.
हाय सायलीताई, हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
कशा आहात सायली ताई, झाले का जेवण? ते विचारतात झाले का जेवण? हो झाले.
हो हो ताई, जेवण झालेलं आहे. उपवास आहे आज गोकुळाष्टमीचा. गोकुळाष्टमीचा उपवास आहे. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का जेवण? गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
कॉमेंट्स करा छान छान, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा आणि आपले व्हिडिओही जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
हो झालं ताई आत्ताच जेवण म्हणतात.
ओके ओके, आमचंही झालेलं आहे. सर्वांनाच गोकुळअष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
आकाश दादा म्हणतात आत्ताच मंदिरातून आले आम्ही दोघे जण.
हो का? छान छान, खूप छान. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा आणि आपले व्हिडिओही जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
सायली ताई म्हणतात मस्त आहे तुमचे व्हिडिओ.
धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. व्हिडिओ बघतात तुम्ही.
आकाश दादा म्हणतात प्रसाद पाठवू का तुम्हाला?
हो हो दादा, नक्की पाठवा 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 दादा. कॉमेंट्स करा छान छान, म्हणजे कळेल. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ जाऊन बघा नक्की. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स नाही करत आहे, करणार कसं काय? फक्त बघताय. आपले व्हिडिओही जाऊन बघा. भरपूर जण आहे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कॉमेंट्स कॉमेंट्स आली बघ वरती. कॉमेंट्स.
एवढ्या रात्री थोडी शिवायचं शिवायचं सत आहे, ते सकाळचे काम आहे, सकाळी करायचे ना.
हो हो, सकाळचे काम आहे आणि अर्जंट पाहिजे नसेल तर संध्याकाळी पण करावं लागतं. सकाळचे ब्लाऊज वगैरे झाल्यानंतर हुक वगैरे लावायचं ते संध्याकाळीच शक्यतो करत असते.
कस्टमरचे कपडे असल्यावर द्यायला लागतात.
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे लाईव्हला, लाईक करा. कॉमेंट्स केले तर काय बंद करून परत चालू करतो, बंद करून चालू.
बरं, तुमचे व्हिडिओ बघतो आता. ओके दादा, धन्यवाद.
ओके ओके, बघा बघा बघा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे लाईव्हला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सायली ताई नमस्कार म्हणतात कृष्णा दादा.
सायली ताई नमस्कार म्हणत आहे कृष्णा दादा तुम्हाला.
आकाश दादा नमस्कार.
आकाश दादा नमस्कार तुम्हालाही म्हणत आहे. राहू द्या आणि पटकन जय शिवा. काय झालं, कॉमेंट्स करणार म्हणून हाईड झाली.
नाही येत कशी नाही.
नाही, हाईड झालेली ती. आकाश दादा कॉमेंट्स करा. कसे दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही. कृष्ण दादा, सर्वांचं स्वागत आहे. Good night, bye. Good night, good night Krishna दादा. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा.
आपले व्हिडिओ ही नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
तेवढं.
हम्म? अठरा आठ मिनिटं.
हो.
हम्म. चालेल.